आज आपण छान चोवीस तास मऊसूत राहणारी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तोंडात टाकता बरोबर विरघळणारी आणि चोवीस तास मऊसूत राहणाऱ्या खिचडीमध्ये आपण अशी एक वस्तू घालणार आहोत ज्याच्यामुळे ही खिचडी चोवीस तास तुमची मऊसूत राहील. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी रात्रीच मी साबुदाणा भिजत घातलेला होता आणि आता श्रावण लागलेला आहे. श्रावणामध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात, तर अशी छान मऊसूत खिचडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जी तोंडात टाकता बरोबर विरघळेल अशी मस्त मऊसूत खिचडी खायलासुद्धा खूप छान लागते. चला तर मग खिचडी बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की मग हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या चांगल्या परतवून घ्यायच्या आणि जर तुम्हाला या ठिकाणी अख्खे शेंगदाणे आवडत असतील खिचडीमध्ये तर थोडेसे अख्खे शेंगदाणे पण घाला घालायचे आहेत. जसं आपण पोहे आणि उपम्यामध्ये घालतो तशा पद्धतीने थोडेसे आता मी अख्खे शेंगदाणे फोडणीमध्ये घालते आणि शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या छान आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या चांगल्या तळल्या की मग आता या ठिकाणी मी बटाट्याच्या फोडी घालणार आहे. तर या ठिकाणी मी कच्चा बटाटाच्या वरची साल काढून त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचे काप मी फोडणीमध्ये घालून बटाटेसुद्धा शिजवून घेणार आहेत. या ठिकाणी तुम्ही अगोदर बटाटे उकळून ते उकळलेले बटाटेसुद्धा तुम्ही खिचडीमध्ये घालू शकता. तर आता दोन बटाटे आहेत, दोन बटाट्यांचे काप फोडणीमध्ये घालून छान आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. पातळ काप करायचे म्हणजे लवकर शिजतात बटाट्याचे काप. आता आपण एक झाकण झाकून हे बटाटे शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवर आता हे बटाटे शिजवून घ्यायचे. मीडियम किंवा मोठ्या गॅसवर शिजवायचे नाही, नाही तर मग ते कढईला खाली चिपकून जातात. तर या ठिकाणी बटाटे आपण मस्त शिजवून घेतलेले आहेत. आता शिजवून घेतल्यानंतर थोडंसं आपण मीठ घालणार आहोत आणि मीठ घालून थोडे परतवून घ्यायचे आहेत पुन्हा एकदा. आता मीठ घातल्यानंतर छान परतवले आणि बटाटे पूर्णपणे छान मऊ झालेले आहेत. आता आपण साबुदाणा घालणार आहोत. तर मी या ठिकाणी डब्यासाठी साबुदाणा बनवत आहे, तर मी जेवढा लागतो तेवढाच डब्यासाठी बनवत आहे, बाकीचा मी नंतर बनवणार आहे. आता सगळ्यात प्रथम आपण साबुदाणा फोडणीमध्ये घातला आहे, तो छान परतवून घेऊया. आता लगेचच आपल्याला या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही आहे, ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आता मीठ घालून घेऊ, जेवढं साबुदाण्याला लागेल तेवढं. बटाट्यांमध्ये थोडं आपण चवीप्रमाणे घातलं होतं म्हणजे बटाट्यांना पण छान चव येते. आता साबुदाणा घातल्यानंतर मीठ घातलेलं आहे, मीठ छान परतवून घेऊ आणि मीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्या खिचडीमध्ये आपल्याला एक अशी वस्तू घालायची आहे की जिच्यामुळे चोवीस तास खिचडी मऊसूत राहील. तर मी या ठिकाणी दोन चमचे साय घालते आहे.
खिचडी थोडीच आहे म्हणून दोन चमचे घातलेली आहे साय. जर जास्त खिचडी असेल तर दोन ती तीन चार चमचे तुम्हाला साय घालावी लागेल, चार पाच चमचे. तुमचा साबुदाणा थोडासा कडक जरी असेल तरीसुद्धा साईमुळे अगदी मऊसूत होतो. आणि साय व्यवस्थित साबुदाण्यामध्ये आता मिक्स करून घेतली आणि पूर्णतः साबुदाणा छान शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. शेंगदाण्याचं कूट अगोदरच घालायचं नाही, नंतर घालायचा शेवटी, आणि तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा. आणि शेंगदाण्याचं कूट घालून छान परतवून घेतलं. आता एक झाकण झाकून आपण पुन्हा आणखीन पाच ते पाच मिनिट तरी याला वाफवून घेणार आहोत. याच्यामुळे खिचडी इतकी मऊसूत होते की तुम्ही तोंडात टाकता बरोबर विरघळते आणि अगदी डब्यामध्ये सुद्धा चोवीस तास खिचडी मऊसूत राहील इतकी छान तयार होते. पाच मिनिट वाफ देऊन घेतल्यानंतर अगदी मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. आता ही साबुदाण्याची खिचडी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला सुद्धा दिसत असेल, अजिबात पांढरा साबुदाणा या ठिकाणी दिसत नाहीये. अगदी पूर्ण मध्येपर्यंत छान ट्रान्सपरंट असा साबुदाणा झालेला आहे आणि अगदी मऊसूत आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.